हॅलो दोस्तो, welcome back to my channel. तर आज आहे आपल्या हॉस्टेलचा चौथा दिवस आणि आज आपण भाकरी बनवतोय. तर तुम्ही पाहू शकता, मी नाचणीचं पीठ घेतलेलं, त्यामध्ये पाणी घातलं, थोडंसं मीठ घातलं, गॅस सुरू केला, गॅसवरती तवा ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर पीठ मळलेलं असते, खाली पीठ घ्यायचं, कारण खाली भाकरी चिटकू नये त्यासाठी आपण खाली पीठ घ्यायचं. त्यानंतर भाकरी थापून घ्यायची हळूहळू हळूहळू. एक हात भाकरीच्या कोपऱ्यावरती ठेवायचा आणि एका हाताने थापून घ्यायची, त्यामुळे भाकरी एकदम गोल गरगरीत होते. तुम्ही पाहू शकता कशी गोल झाली आहे भाकरी एकदम व्यवस्थित. त्यानंतर दोन्ही हाताने थापून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित, म्हणजे त्याची लांबी वगैरे लांबू शकते. त्यानंतर तव्यावरती टाकून द्यायची. त्यानंतर त्यावरती पाणी लावून घ्यायचे व्यवस्थित चारी बाजूने. पूर्ण पाणी लावल्यानंतर भाकरी उलटून घ्यायची आहे. बघा, तुम्ही बघू शकता मी कसे उलटते आहे. त्यानंतर खालच्या साईडनं व्यवस्थित भाजून घ्यायची आहे भाकरी आणि मग भाकरी उलटी करायची आणि खालच्या साईडनं पण भाजून द्यायची. दोन्ही साईडनं एकदम व्यवस्थित भाकरी भाजून घ्यायची. तुम्ही पाहू शकता कशी भाजली आहे भाकरी.